ही कथा म्हणजे शब्दांना एका भावनिक आणि दृश्यात्मक चौकटीत बसवण्याचा एक अफलातून प्रयत्न आहे.
चला तर मग या कथेच्या मुख्य पात्राला भेटूया. हा एक पोर्तुगीज नमुना आहे आणि त्याची सगळ्यात मोठी ओळख म्हणजे तो एक नंबरचा खादाड आहे. त्याच्या खाण्यापिण्याच्या सवयींमधूनच शब्दांचा पहिला साठा आपल्या समोर येतो. तर याची सकाळ होते ती चक्क पावरोटी आणि बिस्किटाने.
हे तर अगदी अपेक्षित आहे. पाव हा शब्द तर पोर्तुगीजांचीच देणगी आहे. पाव, तिथून तो आला.
बरोबर. पण खरी मजा पुढे आहे. दुपारच्या जेवणात तो फळांवर तुटून पडतो. पपई, अननस, संत्रा, फणस.
आणि थांब, यात हापूस आणि पायरी आंबेसुद्धा आहेत.
हो, तेच. पण थांबा, हापूस, आपला देवगडचा हापूस.
तोच.
या शब्दाचा संबंधही पोर्तुगीजांशी आहे. हे खरंच आश्चर्यकारक आहे.
आहे. अल्फोन्सो या नावावरून हापूस हा शब्द तयार झाला.
अच्छा.
पोर्तुगीज गव्हर्नर अल्फोन्सो डी अल्बुक्वेर्कच्या नावावरून आंब्याच्या या खास जातीला नाव मिळालं आणि तेच नाव आपल्या भाषेत हापूस म्हणून रुळलं. आणि सोबत पेरू तर आहेच.
अविश्वसनीय. म्हणजे आपण ज्या आंब्याला अस्सल मराठी मानतो त्याचं नाव पोर्तुगीज आहे. कमाल आहे. बरं, रात्रीच्या जेवणात बटाटा, कोबी आणि भोपळ्याची भाजी असते, पण जेवणासोबत आचार किंवा लोणचं असल्याशिवाय त्याचा घास खाली उतरत नाही.
आणि यातली सगळ्यात मोठी गंमत म्हणजे एवढा मांसाहार आणि सगळं खाणारा हा माणूस उपवासाच्या दिवशी मात्र अगदी साळसूतपणे साबुदाणा खातो.
म्हणजे या पहिल्याच भागात पदार्थांची मोठी यादी मिळाली. पाव, बिस्किट, पपई, अननस, संत्रा, फणस, हापूस, पायरी, पेरू, बटाटा, कोबी, भोपळा.
आचार, लोणचं आणि साबुदाणा.
हो.
इथे एक मोठा आणि महत्वाचा मुद्दा आहे. यातले अनेक पदार्थ, बटाटा, पेरू, अननस, पपई, हे मूळचे भारतातले नाहीत.
अच्छा.
ते पोर्तुगीजांनीच इथे आणले. त्यामुळे त्या वस्तूंसोबत त्यांचे शब्दही आले आणि आपल्या संस्कृतीत आणि स्वयंपाकघरात कायमचे स्थिरावले.
म्हणजे?
आज आपण बटाट्याशिवाय भाजीचा विचार करू शकत नाही, पण तो आपल्या ताटात पोर्तुगीजांमुळे आला. म्हणजे शब्द केवळ भाषा नाही, तर संस्कृती आणि इतिहासाची देवाणघेवाण सुद्धा दाखवतात.
वा, म्हणजे प्रत्येक शब्द स्वतःसोबत एक इतिहास घेऊन येतो. एवढ्या वेगवेगळ्या पदार्थांवर ताव मारणारा हा माणूस नक्कीच कोणीतरी रसिक असणार असं वाटतं, पण गंमत म्हणजे कथेनुसार त्याचा स्वभाव याच्या अगदी उलट आहे.
इथेच कथेला एक वेगळं वळण मिळतं.
हो, तर आपला हा नायक स्वभावाने तसा एकदम फालतू आहे. त्याचा मुख्य धंदा म्हणजे लोकांना टोप्या घालणं. खरं तर त्याने आपल्या खानदानाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवायला हवा होता, पण हा पठ्ठ्या आपल्या कोष्ठी मित्रांची फलटण जमून फिरत असतो.
एक मिनिट, शिरपेच आणि फलटण हे शब्द इतके रुळलेले आहेत की ते परकीय आहेत यावर विश्वासच बसत नाही.
हो.
फलटण हा शब्द तर थेट पोर्तुगीज पेलोताओ, म्हणजे इंग्रजी ज्याला आपण प्लटून म्हणतो, तिथून आलाय.
म्हणजे साताऱ्याजवळचं फलटण शहर आणि सैन्याची पलटण या दोन्हींचा संबंध कुठेतरी पोर्तुगीज भाषेचा मुळाशी जाऊन पोहोचतो. अविश्वसनीय आहे. बरं, याचे छंदही तसेच आहेत. तो घमेले भरून दारू पितो आणि वर तंबाखू मळतो.
आणि इथेच या स्मृतितंत्राची जादू आहे. घमेले हा शब्द आता फक्त एक शब्द नाहीये, तर आपल्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहिलंय.
बरोबर.
एक फालतू माणूस घमेले भरून दारू पितोय. हेच चित्र मेंदूला तो शब्द लक्षात ठेवायला मदत करतं. ते कोरड्या यादीपेक्षा जास्त प्रभावी ठरतं.
अगदी. आणि हा बसतो कुठे? तर घराच्या व्हरांड्यात किंवा एखादा अंधाऱ्या बोगड्यात बसून जुगार खेळतो. पण त्याचा कधीच टिकाव लागत नाही. त्यामुळे या भागात आपल्याला शब्द मिळाले फालतू, टोप्या, शिरपेच, तुरा, कोष्टी, फलटण, घमेले, तंबाखू, वरांडा, बोगदा, जुगार आणि टिकाव.
आणि वरांडा हा तर जागतिक स्तरावर स्वीकारलेला शब्द आहे, पण आपल्याकडे तो पोर्तुगीजांमुळे आला. या शब्दांवरून त्या काळातील समाजजीवनाचं, लोकांच्या सवयींचं चित्र उभं राहतं.
साहजिक आहे. असा फालतू स्वभाव आणि जुगाराची सवय असली की पैशाची चणचण भासणारच. आणि मग जेव्हा पैसे संपतात तेव्हा तो काय करतो? तो चोरीचा मार्ग स्वीकारतो. इथे कथा एका गुन्हेगारी वळणावर येते.
आणि या वळणावर आपल्याला पोर्तुगीज प्रशासकीय आणि लष्करी प्रभावाची साक्ष देणारे शब्द भेटतात.
अगदी. तो एका कर्नल किंवा कमांडरच्या घरी चोरी करायचा बेत आखतो. त्या घरात एका मेजखाली ठेवलेली अलमारी किंवा तिजोरी फोडण्याचा तो ठरवतो. पण त्याच्याकडे चावी नसते.
मग तो काय करतो?
तो थेट ताकद वापरतो. तिचे बिजागर तोडतो, पण तिजोरीत त्याला पैसे सापडत नाहीत.
बरोबर.
नाही.
मग काय मिळतं जे कथेला पुढे घेऊन जातं?
आत त्याला पैशाऐवजी एक पिस्तूल आणि काही काडतूस सापडतात.
बरोबर. ते घेऊन तो तिथून पसार होतो. पण जाता जाता तो तिथे सुरू असलेला एक लिलावसुद्धा लुटतो.
अरे वा!
आणि एका बिचाऱ्या पादरीच्या पगाराचा बटवासुद्धा पळवतो. आणि हे सगळं कधी घडतं? तर नाताळच्या वारीच्या दिवशी.
आता थांबूया इथे. या एकाच परिच्छेदात किती प्रकारचे शब्द आलेत पहा.
हो ना, कर्नल, कमांडर, पिस्तूल, काडतूस हे थेट लष्करी शब्द. मेज, अलमारी, तिजोरी, चावी हे घरगुती आणि प्रशासकीय वापराचे शब्द. आणि पादरी आणि नाताळ हे थेट धार्मिक, सांस्कृतिक शब्द. यावरून पोर्तुगीजांनी केवळ व्यापार नाही, तर इथे स्वतःची एक व्यवस्था, एक सत्ता स्थापन केली होती हे स्पष्ट दिसतं.
अगदी.
त्यांचे लष्करी अधिकारी होते, त्यांचे धर्मगुरू होते आणि त्यांची एक प्रशासकीय रचना होती.
आणि पगार हा शब्द तर आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. तो पगार म्हणजे टुप्पे या पोर्तुगीज क्रियापदावरून आला आहे हे ऐकून आश्चर्य वाटतं.
हो.
आणि लिलाव म्हणजे लिलाव. खरंच ही कथा केवळ शब्द नाही, तर पोर्तुगीज कालखंडातील समाजजीवनाचा एक छोटा आरसाच आपल्यासमोर ठेवतीये.
बरोबर. आणि इथे वारी हा शब्द पंढरपूरच्या वारीच्या अर्थाने नाही, तर प्रसंग किंवा वेळ या अर्थाने वापरला आहे, जो पोर्तुगीज प्रभावातून आलेला आहे.
पण म्हणतात ना, चोराच्या उलट्या बोंबा, याचाही टिकाव लागला नाही. पापाचा घडा भरला आणि अखेर त्याला अटक झाली. आणि इथेच कथेचा खरा क्लायमॅक्स आहे, जो सगळ्यात जास्त विनोदी आणि अविश्वसनीय आहे.
हो, कथेचा शेवटचा भाग तर अफलातून आहे.
पुराव्याच्या आधारे आपल्या नायकाला अटक होते आणि त्याला थेट तुरुंगात टाकलं जातं. पण तुरुंगात गेल्यावर त्याला शिक्षा नाही, तर चक्क सुखसोय मिळतात. म्हणजे हा तुरुंग आहे की एखादं जुन्या काळातलं गेस्ट हाऊस? माझ्या आजोबांच्या घरी सुद्धा इतक्या सोयी नव्हत्या.
<laughs> काय काय मिळतं त्याला?
त्याला आंघोळीसाठी गरम पाण्याचा बंब मिळतो, पाणी साठवायला एक मोठं पिंप आहे, कपड्यांना इस्त्री करण्यासाठी इस्त्री आहे आणि वापरायला हो, बादली आणि साबणसुद्धा मिळतात.
बादली आणि साबण. म्हणजे रोजच्या वापरातल्या सगळ्या वस्तू. पण मला एक प्रश्न पडतो. साबण, बादली, इस्त्री यांसारख्या इतक्या सामान्य वस्तूंची नावं आपल्याला पोर्तुगीजांकडून का घ्यावी लागली? आपल्याकडे या वस्तूंसाठी पर्यायी शब्द नव्हते की पोर्तुगीज वस्तू आणि त्यासोबत आलेले त्यांचे शब्द जास्त दर्जेदार किंवा प्रतिष्ठित वाटत होते?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. कदाचित त्यांच्यासोबत आलेल्या वस्तूंची गुणवत्ता किंवा नाविन्य इतकं प्रभावी असेल की लोकांनी वस्तूंसोबत त्यांचे शब्दही स्वीकारले. बरं, त्याच्या सुखसोयी इथे संपत नाहीत. जेवणासाठी ताट वाटी नाही तर चक्क मोठी परात आणि बशी मिळते.
आणि कपड्यांची काय सोय आहे?
त्याला घालायला सरकारी खमीज, पाटलोन आणि खण मिळतात. प्यायच्या पाण्याच्या बाटलीला बूच लावलेलं असतं आणि त्याच्या संरक्षणासाठी चक्क सैन्याचा एक कंपू तैनात असतो.
अविश्वसनीय! म्हणजे त्याला शिक्षा नाही, बक्षीस मिळालं आहे.
तोही तेच म्हणतो. तो म्हणतो की आता आयुष्य झिंगालाला होण्यासाठी फक्त एकाच गोष्टीची कमी आहे, ती म्हणजे त्याला भेटायला त्याची बायको यायला हवी. आणि इथेच ही कथा संपते.
थांबा, बायको, हा शब्द सुद्धा.
हो.
हां, तर नात्यांमधला आपल्या वैयक्तिक आयुष्याच्या गाभ्यातला शब्द आहे. भाषेवरचा प्रभाव इतका खोलवर जाऊ शकतो, हे खरंच धक्कादायक आहे.
हो, हा शब्दसुद्धा पोर्तुगीज प्रभावातून आला आहे असं या स्रोतानुसार दिसतंय. बंबा, पिपा, इस्त्री, बालदे, साबण.
परात, बशी, खमीस, पॅन्टालोना, बूच, कंपू आणि बायको.
हे सगळे शब्द आपल्या घरात, आपल्या रोजच्या वापरात इतके विरघळून गेले आहेत की ते परकीय आहेत असं वाटलंच नाही.
हेच भाषेचं सौंदर्य आहे. ती कुठल्याही शब्दाला आपलंसं करून घेते.